स्वर्गीय रामचंद्रराव पाटील तळेगावकर खरेदी विक्री संघाच्या चेअरमनपदी भरत चामले तर व्हाईस चेअरमनपदी शंकरराव पाटील यांची निवड. स्वर्गीय रामचंद्रराव पाटील तळेगावकर सहकारी खरेदी विक्री संघ उदगीरच्या होऊ घातलेल्या निवडणुकीत महायुती प्रणित पॅनल प्रमुख भगवानराव पाटील तळेगावकर यांच्या नेतृत्वाने सहकार महर्षी स्वर्गीय रामचंद्रराव पाटील तळेगावकर शेतकरी सेवा पॅनलचे तेरा उमेदवार चौदा एप्रिल रोजी बिनविरोध निवड झाली. चेअरमन व व्हाईस चेअरमन निवडीसाठी नूतन संचालकाची बैठक दोन जून रोजी घेण्यात आली. या बैठकीत चेअरमन पदासाठी भरत चामले तर व्हाईस चेअरमन पदासाठी शंकर पाटील तळेगावकर यांचे एकमेव अर्ज आल्याने चेअरमन व व्हाईस चेअरमनपदी यांची निवड बिनविरोध करण्यात आली. यावेळी प्राध्यापक किशनराव बापूराव हरमुंजे, रामराव व्यंकटराव बिराजदार, विठ्ठल दिगंबर मुळे, बाबासाहेब शेषराव काळे, प्रभाकर व्यंकटराव पाटील, वसंत नारायण सोनकांबळे, विजयकुमार इरवंत बिराजदार, मारुती पोमा पवार, देवने उदयमाला शाहूराज, आशा सतीश पाटे, व्यंकटराव नामदेवराव पाटील आदी संचालक उपस्थित होते. कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सिद्धेश्वरजी पाटील, हायकोर्ट विधितज्ञ अविनाश इरपित इरपतगिरे, पत्रकार रामेश्वर बद्दर, झुंजार पाटील, ईश्वर खटके, शहाजी पाटील, मधुकर गुडे, बाबुराव आंबेगावे, कासराळचे सरपंच यालवाड अंबादास अमालपुरे, माजी पंचायत समिती सदस्य रमेश भंडे, दिनेश पाटील, रामकिशन नागरगे, हनुमंत शेळके, बालाजी पुंड, भालचंद्र घोनसीकर, बाळासाहेब नवाडे, नागनाथ बंडे, किशनराव मोरे, बाळू पाटील सय्यदपूरकर, पंडित पटवारी, तुकाराम पाटील, शिवराज कोंबडे, विजयकुमार एडले, राजीव चामले, बालाजी परगे, वामनराव मो मोटेवाड, सुनील पाटील चिमेगावकर इत्यादी मान्यवर व कर्मचारी उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.